एक बाई असं हे बघते, मग असं बघते, मग असं बघते, मग असं, मग असं, असं काय आहे?
मतदान केंद्रावरती जी परिस्थिती बघतो की खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, काय नक्की परिस्थिती?
नाही, नाही, असं आहे की मुंब्रा असो, कळवा असो, ठाण्यातला काही भाग, मतदार याद्यांमध्ये इलेक्शन कमिशननी इतका गोंधळ करून ठेवला आहे. एक साधी मतदार यादी पण व्यवस्थित बनवता येत नाही इलेक्शन कमिशनला. तुम्ही डिजिटल इंडिया म्हणता, एका बिल्डिंगमधली नावं 4 किलोमीटरच्या शाळेवर, त्याच्या अर्ध्या बिल्डिंगची नावं 5 किलोमीटरच्या शाळेवर आणि बाजूला वोटिंग बूथ आहे. असं कसं काय चालेल? आसामचा वोटिंगचा पर्सेंटेज 78%वर जातो आणि maharashtra 50वरच घोटाळत असतो. आता इथे तुम्ही बघताय गर्दी किती आहे, लोक 3-3 4-4 तास लाईनीत उभी राहतात, कंटाळतात, काही सिस्टीमच नाही आहे. हा सगळा इलेक्शन कमिशनचा घोटाळा आहे, दोष आहे. त्यांनी सुपारी घेतली असेल तर मला माहित नाही, पण इलेक्शन कमिशनच्या अशा पद्धतीने वागणं हा कंप्लीट डेमोक्रेसीचा पराभव आहे. इलेक्शन कमिशन असं आहे, comfort of the voters is the responsibility of the election commission. आता एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये वोटर्स उन्हात उभे राहिलेत लाईन लावून 3-3 तास. कोणाची उद्या एखादा चक्कर येऊन मेला, सनस्ट्रोकनी मेला, इलेक्शन कमिशन जबाबदारी घेणार आहे? आत्ताची सगळी जबाबदारी इलेक्शन कमिशनची आहे, कोणाचीही नाही आहे. आणि प्रत्येक राजकीय पक्षाची कंप्लेंट आहे की वोटिंग स्लो होतंय, वोटिंग स्लो होतंय, वोटिंग स्लो होतंय. का होतंय वोटिंग स्लो? आतमध्ये ऑफिसर्स एक एक चिठ्ठी बघायला 5-5 मिनिटं घेत आहेत. ह्याच्यावरती काहीतरी इलेक्शन कमिशननी पर्याय शोधला पाहिजे. तुम्ही त्या इलेक्शन जे बसतात त्यांना एक एक महिन्याचं ट्रेनिंग देता, मग हे काय मजा करते की काय ट्रेनिंगमध्ये फक्त?
सर, एक महत्वाचा मुद्दा आपण तिथे म्हटलं की लोकांना मतदान केल्याशिवाय जाऊ नका, रात्रीचे 10 वाजले तरी चालतील, आपण इथेच थांबा जागेवरती, असं आपण आवाहन देखील लोकांना करतो.
टेक्नॉलॉजी वाढत आहे.
नाही, नाही, मग आता कळणार ना, ते बिचारे लोक कंटाळलेत, तर त्यांना थोडं तरी मला सांगावंच लागेल ना की मतदारांना कंटाळला असला तरी थांबा, मतदान करा. मी हे तर नाही सांगितलं ना कोणाला मतदान करा, मी स्पष्ट सांगितलं मतदान करा. मतदार कोणाचाही असो पण त्याला त्रास होता कामा नये. भिवंडीमध्ये पण तीच परिस्थिती, भिवंडी पश्चिममध्ये पण तीच परिस्थिती, कल्याण पश्चिममध्ये पण तीच परिस्थिती. काय चालू आहे? कळव्यामध्ये पण तीच परिस्थिती. माझा PA तो सकाळी 8ला गेला वोटिंगला, त्याचं 11:30ला वोट झालं. या पद्धत आहे?
सत्ताधाऱ्यांना कुठेतरी फटका बसेल म्हणून तर मताचा आकडा वाढेल, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारे.
मला माहित नाही सत्ताधाऱ्यांचं काय, पण इलेक्शन कमिशननी नॉन बायस्ड वागलं पाहिजे, फ्री अँड फिअरलेस वोटिंग झालं पाहिजे. ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे. इलेक्शन कमिशन कंप्लीट फेल झालेलं आहे. एक तर ते याद्यांमध्ये फेल होतं, मतदार चिठ्ठ्या वाटण्याची जबाबदारी इलेक्शन कमिशननी घेतली आहे. इलेक्शन कमिशनच्या 10% ही मतदार चिठ्ठ्या ज्या मतदारांपर्यंत पोचायला पाहिजे त्या पोचत नाहीत. कसं काय मतदान होणार maharashtra मध्ये? इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जर रिस्पॉन्सिबिलिटीज घेणार नसेल तर भारताचं दुर्दैव आहे.
तर दुसरीकडे पाण्याची सोय नाहीये, पंख्याची सोय नाहीये,
आता पाणी असं आहे की मी तेच म्हटलं की प्रत्येक मतदार हा कम्फर्टेबल असला पाहिजे, ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे.
गैरसोय.
इथे पाणी नाही आहे, उन्हात उभं राहायचं आहे. जर आपल्याला माहिती आहे की उघडी शाळा आहे तर इथे छत टाकून त्यांना सावली देणं ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे. आता राजकीय कार्यकर्ते बिचारे पाणी घेऊन येत आहेत, खायला घेऊन येत आहेत, त्यांना देत आहेत, ते त्यांचं एक राजकीय उत्साहातनं ते करतायत. इलेक्शन कमिशनची काहीच जबाबदारी नाही. आतमध्ये तुमचे ऑफिसर्स गप्पा मारत बसतात वोटिंगचं हे तपासण्याच्या ऐवजी. एक एक बाई ते वोटिंगचं हे घेऊन काय हा आम्हाला समजत नाही का काय चालू आहे.
तर मुंबईत पैसा पैसा.
मला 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 कुठल्याही ठिकाणाबद्दल बोलायचं नाही, पण मी स्वतः बघितलं, एक बाई असं हे बघते, मग असं बघते, मग असं बघते, मग असं, मग असं, असं काय फोटो बदलतो का असा? आणि फोटो दिसतोय तुम्हाला, समोर माणूस दिसतोय तुम्हाला, अजून काय प्रूफ पाहिजे तुम्हाला? मग चिठ्ठी दिली, आता चिठ्ठी नाही चालणार, तुम्हाला वोट आहे. अरे काय तुम्ही, एक तर तुम्ही इलेक्शन कमिशननी जबाबदारी घेतली चिठ्ठ्या पोहोचवण्याची, तुम्ही चिठ्ठ्याच पोहोचवत नाही घरी. तर ही एखादा याचिका टाकली पाहिजे सुप्रीम कोर्टामध्ये. मग तेच आम्ही विचारतोय, नियोजनच करत नाही, हुलाहुल करत असतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.